हाय फ्रेंड्स, आज मी घेऊन आलो आहे महाराष्ट्रातील राष्ट्रीय महामार्ग. बघा, महामार्ग म्हटलं की महा म्हणजे सर्वात मोठा असा मार्ग आणि लांबीलाही खूप, जो की एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये किंवा एका राज्यातून दुसऱ्या किंवा अथवा तिसऱ्या राज्यांमध्ये असा भारतभर भ्रमणासाठी मदतीला असणारा तो मार्ग महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग. मग राष्ट्रीय महामार्ग जे की महाराष्ट्रातून जाणारे, फक्त आपण महाराष्ट्रापुरताच अभ्यास करत आहोत, महाराष्ट्र राज्यापुरता. मग महाराष्ट्र राज्यातून जाणारे राष्ट्रीय महामार्ग आता आपण अभ्यासणार आहोत. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन, एन एच थ्री, हा मुंबई ते आग्रा असा राष्ट्रीय महामार्ग आहे. एक हजार एकशे एकसष्ट किलोमीटरचा हा महामार्ग आहे. इथे नकाशांमध्ये आपल्याला हा दाखवला गेलेला आहे. बघा, हा आग्रा ते मुंबई, आणि जो की आता आपण उल्लेख केला त्याचा की मुंबई ते आग्रा हा राष्ट्रीय महामार्ग एन एच थ्री, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन. त्यानंतर बघूया राष्ट्रीय महामार्ग क्रमांक आठ, एन एच एट. पहा, हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक जो आठ नंबर आहे हा जुना क्रमांक आहे एन एच एट, आणि इथे लिहिलेला आहे एन एच एट हा ओल्ड आहे, तर न्यूली आहे एन एच फोर्टी एट. तर यामध्ये बदल असामुळे झाला कारण जेव्हा याची लांबी आणखी वाढते अथवा नव्याने याची डागडुजी होते आणि वेगळ्या एका मार्गाने परत तो लांब लांबीला येतो आणि त्यामुळे त्याच्या त्याला एक नवीन नाव दिलं जातं. का तर तो नवीन दुसऱ्या मार्गाला पुन्हा आणखीन जाऊन भेटतो, म्हणून त्याला नाव बदलले जातात आणि त्याची वाढ झाल्यामुळे. मग जुना क्रमांक हा एन एच एट असायचा आणि नवीन क्रमांक आहे एन एच फोर्टी एट. तो दिल्ली ते मुंबई असा राष्ट्रीय महामार्ग आहे. म्हणजे महाराष्ट्रातील मुंबईपासून ते दिल्लीपर्यंत पोहोचण्यासाठी हा मदतीला येतो किंवा याची मदत होते. तेराशे पन्नास किलोमीटरचा हा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि हा इथे दाखवलेला आहे मुंबई, गुजरात राज्य, राजस्थान, हरियाणा आणि दिल्ली अशा एक दोन राज्यातून हा महामार्ग जातो आणि तो मुख्यतः आपल्या महाराष्ट्रातून जातो, म्हणून हा महाराष्ट्रातील राष्ट्रीय महामार्ग ह्या घटकामध्ये हा घेत घेण्यात आलेला आहे. म्हणून याला नवीन नंबर आहे एन एच फोर्टी एट. जुना नंबर होता एन एच एट, लक्षात ठेवायचा आहे, एवढंच लक्षात ठेवायचं आहे. एन एच एटचा न्यूली नंबर आहे N H forty eight. Okay, पुढे जाऊया. हा बघा राष्ट्रीय महामार्ग, जुना नंबर आहे फोर, एन एच फोर, हा इथे दिलेला आहे एन एच फोर आणि न्यूली नंबर आहे एन एच फोर्टी एट. आता तुम्ही विचार करत असाल की एन एच एट हा फोर्टी एट होता, हा इथेच आहे. आणि परत एन एच फोर हा परत फोर्टी एट आहे, म्हणजे दोन वेळेस कसा असू शकेल बघा, कसा असू शकेल. हा महामार्ग जो आहे एन एच एट, जो की एन एच फोर्टी एट झाला आहे, नव्याने झालेला हा एन एच फोर्टी एट जो आहे मुंबईपासून तो हा दिल्लीपर्यंत इथे पसरलेला आहे. आणि मग ह्या दिल्लीपासून मुंबईपर्यंत आणि मुंबई पहा इथे मुंबईपासनं पुढे पुणे, सातारा, कोल्हापूर या महामार्गाने चित्रदुर्ग, बेंगलुरू आणि हा इथे चेन्नई. अशा प्रकारे आपण याला म्हणूया की दिल्ली ते मुंबई आणि मुंबई ते चेन्नई, म्हणजेच दिल्ली ते चेन्नई. परंतु आता इथे याचे दोन भाग किंवा दोन तुकडे करण्यात आले आहेत. मुंबई ते दिल्लीपर्यंतचा हा एक महामार्ग जो आहे तो एन एच फोर्टी एटच आहे. पूर्वी त्याला एन एच एट असं नाव देण्यात आलेलं होतं, परंतु मुंबईपासून चेन्नईला हा नवीन महामार्ग तयार करण्यात आला आणि त्या कंटिन्यू नाव असलेला जो एन एच फोर्टी एट असायचा दिल्ली ते मुंबईचा, त्याला आणि पुढे मुंबई ते चेन्नई हा नव्याने झालेला त्याला कंटिन्यू तोच नाव ठेवला एन एच फोर्टी एट. कारण दिल्ली ते चेन्नईपर्यंत जाण्यासाठी हा उत्तम असा महामार्ग जो की बऱ्याचशा राज्यातून जातो आणि दिल्ली ते चेन्नईपर्यंत जाऊन भेटतो. मग त्यामुळे हा जो नाव आहे एन एच फोर्टी एट हा कंटिन्यू ठेवण्यात आला आहे. आणि मुंबई ते चेन्नई या महामार्गाला जुनं नाव एन एच फोर असं असायचं, ते पण काढून टाकलं आणि एन एच फोर्टी एट हा कंटिन्यू ठेवला. बघून घ्या, दिल्ली ते मुंबई हा एन एच फोर्टी एट, तोच एन एच फोर्टी एट हा मुंबई ते चेन्नई हा तो कंटिन्यू ठेवण्यात आला. पुढे बघूया, हा जो मुंबई ते चेन्नई आहे एन एच फोर्टी एट हा बाराशे पस्तीस किलोमीटरचा महामार्ग आहे. त्यानंतरचा एक नवीन महामार्ग जो की एन एच फोर बी असा असायचा, जो की आपल्या महाराष्ट्राच्या अंतर्गत असल्यामुळे हा नॅशनल हायवेला ए बी सी अशा प्रकारचे नंबर देण्यात येतात. त्यामुळे याला नव्याने नाव आलेलं आहे की N H forty eight B. आता हा जो महामार्ग आहे तो पनवेल ते पळस्पे असा महामार्ग आहे. लांबीने सर्वात छोटा महामार्ग पनवेल ते पळस्पे सत्तावीस किलोमीटरचा महामार्ग आणि महाराष्ट्रातील सर्वात कमी लांबीचा राष्ट्रीय महामार्ग. कारण महाराष्ट्रातून इतर जे राष्ट्रीय महामार्ग जातात त्यांच्या लांब्या खूप आहेत किंवा लांबी जास्त आहे, परंतु महाराष्ट्रातील सर्वात कमी लांबीचा राष्ट्रीय महामार्ग तो म्हणजे N H forty eight B, Panvel ते पळस्पे सत्तावीस किलोमीटरचा हा त्याचा रण आहे. हे पहा, इथे नकाशा आहे. नवी मुंबईमध्ये हा जो भाग आहे तो दाखवलेला आहे. इथे एन एच फोर बी असं नाव असायचं आणि आता एन एच त्याला फोर्टी एट बी अशा प्रकारे देण्यात आलेला आहे. हा पनवेल ते पळस्पे असा महामार्ग आहे. पुढे जाऊया. पहा, आणखी एक महामार्ग आहे तो म्हणजे जुना क्रमांक एन एच सिक्स, त्यालाच नव्याने नाव देण्यात आलेलं आहे एन एच फिफ्टी थ्री, राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न.
हा गुजरात राज्यातून जातो आणि पश्चिम बंगालपर्यंत जाऊन पोहोचतो. हे पहा, हा गुजरात राज्यातून जातो तो हा इकडे असा रायपूर मार्गे कोलकाता पश्चिम बंगालमध्ये येतो. हा जो एन एच फिफ्टी थ्री आहे, नव्याने नंबर दिलेला नॅशनल हायवे त्रेपन्न, हा हजिरा गुजरातपासून ते पश्चिम बंगालमधील कोलकात्यापर्यंत जातो. त्याची जी लांबी आहे ती एक हजार नऊशे एकोणपन्नास किलोमीटर आहे. हे लक्षात ठेवायचं आहे. पुढे जाऊया. बघा, जुना क्रमांक जो सात असा असायचा त्याला नवीन क्रमांक हा फोर्टी फोर असा देण्यात आलेला आहे. आणि आपण इथे पूर्वी नकाशामध्ये अगोदर बघूया. श्रीनगरपासून हा महामार्ग सुरू होतो, तर पहा कुठे जाऊन पोहोचतो, कन्याकुमारी. सर्वात लांबीला सर्वात मोठा महामार्ग, भारतातील सर्वात लांबीला जास्त असलेला महामार्ग श्रीनगर ते कन्याकुमारी अशा प्रकारचा. त्याला एन एच सेवन असं नाव दिलेलं असायचं, आता आहे N H forty four. N H forty four हा महामार्ग श्रीनगर, जम्मू काश्मीर या राज्यातील श्रीनगरपासून ते तमिळनाडूमधील कन्याकुमारीपर्यंत जातो. आणि बघा, यामध्ये याची जी लांबी आहे ती आहे तीन हजार सातशे पंचेचाळीस किलोमीटरची लांबी आहे. सर्वात लांबी लांब जास्त असलेला महामार्ग किंवा मोठा, जो की श्रीनगरपासून ते कन्याकुमारी यापर्यंत घेऊन जाणारा श्रीनगरपासून ते कन्याकुमारीचा हा तीन हजार सातशे पंचेचाळीस किलोमीटरचा महामार्ग आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस लक्षात ठेवायचा आहे. याचं जुनं नाव होतं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सात. त्यानंतरचा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक जुना जो असायचा तो आहे नऊ आणि नव्याने त्याला सिक्स्टी फाईव्ह अशी ओळख आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्ट N H sixty five Pune ते मच्छलीपट्टणम म्हणजेच महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश, महाराष्ट्रापासून ते आंध्र प्रदेशापर्यंतचा हा जो भाग आहे ते दोन जे राज्य आहेत ते यातून जोडले गेलेत या महामार्गाने. तो आहे एन एच सिक्स्टी फाईव्ह राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्ट, पुणे सोलापूर, जहिराबाद, सूर्यपेठ, जग्गईपेठा आणि मच्छलीपट्टणम. जुना क्रमांक एन एच नऊ किंवा एन एच नाईन, नव्याने नाव दिलेलं आहे एन एच सिक्स्टी फाईव्ह. हा मच्छलीपट्टणम, पुणे ते मच्छलीपट्टणम म्हणजे महाराष्ट्र ते आंध्र प्रदेश यांना जोडणारा हा महामार्ग आहे. नऊशे सव्वीस किलोमीटर याची लांबी आहे आणि हा महामार्ग या दोन राज्यांना जोडतो, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश. पुण्यातून सुरुवात होतो आणि मच्छलीपट्टणमला जाऊन थांबतो. अशा प्रकारे हा इथे दिलेला मॅप आहे, तुम्ही पाहू शकता. जुनं नाव आहे एन एच थर्टीन तेरा, तर नवीन नाव देण्यात आलेलं आहे N H one six nine एकशे एकोणसत्तर. महाराष्ट्र आणि कर्नाटक, त्यामध्ये सोलापूरपासून सुरुवात होतो आणि कर्नाटकमधील मंगळूरला जाऊन पोहोचतो. हा पहा, महाराष्ट्रातील सोलापूर ह्या नकाशामध्ये दाखवलेला आहे. तर सोलापूर बिजापूरपासनं या मार्गाने तो मंगळुरूमध्ये येऊन पोहोचतो, तो कर्नाटकमध्ये आहे. तर ह्या दोन राज्यांना जोडणारा हा सहाशे एक्क्याण्णव किलोमीटरचा महामार्ग, महामार्ग क्रमांक एकशे एकोणसत्तर, ज्याचं की जुनं नाव तेरा असं असायचं.
त्यानंतर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक, नवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक आहे सहासष्ट, ज्याला की जुनं नाव सतरा असं असायचं. नि नॅशनल हायवे नंबर सेवन्टीन हा ओल्ड आहे आणि न्यू आहे एन एच सिक्स्टी सिक्स. हा महाराष्ट्र आणि तमिळनाडू या दोन राज्यांना जोडतो. महाराष्ट्रातील पनवेलपासून हा सुरुवात होतो, तर पहा इथे तमिळनाडूमधील कन्याकुमारीपर्यंत येऊन पोहोचतो आणि तो गोवा मार्गे जातो. म्हणून गोव्याला सुद्धा जाण्याची सुविधा या महामार्गामुळे या महामार्गाने होते. <clears throat> मग तो या कोकण किनारपट्टीने गेलेला आहे, पनवेल ते गोवा आणि गोवा आणि पुढे कन्याकुमारी, म्हणजे पनवेल ते गोवा मार्गे कन्याकुमारी अशा प्रकारचा हा राष्ट्रीय महामार्ग आहे. महाराष्ट्रापासून ते तमिळनाडूपर्यंतच्या या दोन राज्यांना एकमेकांना जोडतो. तो एक हजार सहाशे बावीस किलोमीटरचा महामार्ग आहे. मित्रांनो, महामार्गाचा अभ्यास करत असताना त्याचा जुनं नाव आणि नवीन नाव हे दोन लक्षात ठेवा आणि त्याची किलोमीटर म्हणजेच लांबी किती आहे हे पण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे हा सविस्तर अभ्यास मी इथे दिलेलाच आहे. तुम्ही पण यामध्ये दिलेले जे इन्स्ट्रक्शन्स आहेत, नावं आहेत, गावांची नावं आहेत, हे एक व्यवस्थितपैकी तुम्ही तुमच्या पद्धतीने लक्षात ठेवा. हा राष्ट्रीय महामार्ग मार्गाचा जो चॅप्टर आहे जो की महाराष्ट्रातून जाणारा, यातील याची बरीचशी माहिती मिळवण्यासाठी किंवा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मला फार दिवस लागलेले आहेत. का तर त्याची पूर्ण इत्थंभूत माहिती बऱ्याचशा पुस्तकांमध्ये जुनेच नावं असायचे, नवीन नावच नसायचे. मग हे नवीन नाव मला मी एक इंटरनेट किंवा गव्हर्मेंटची जी वेबसाईट आहे ज्यावर महामार्गांना नवीन नव नाव जे देण्यात आले आहेत त्या तिथनं मला ते नावं घ्यावं लागलेले आहेत आणि मी आपल्यांसाठी ही सुविधा आपल्यासमोर ठेवलेली आहे. कृपया याचा तुम्ही सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे. पुढचा आहे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पन्नास, जो की महाराष्ट्रातील नांदेडमधून सुरुवात होतो आणि कर्नाटकातील लक्ष्मीसागरपर्यंत जाऊन पोहोचतो. हा नांदेड कलबुर्गी मार्गे लक्ष्मीसागर. तर अशा प्रकारे ह्या दोन राज्यांना जोडणारा हा महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यांना जोडणारा महामार्ग सातशे एक्कावन्न किलोमीटरचा हा महामार्ग आहे आणि महामार्ग क्रमांक पन्नास असं त्याचं नाव आहे, हे लक्षात ठेवायचं आहे आपण. अशा प्रकारे आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आपण लाईक करू शकता, तुमच्या मित्रांपर्यंत पाठवू शकता. तुम्हाला आवडल्याच्या नंतर तुम्ही मला खरोखर तुमचे कमेंट कळू देत जा आणि नाही जर आवडला, कोणत्या भागांमध्ये काही जर माझ्याकडनं चूक झालेली असेल तर त्याची पण माहिती कृपया कळू देत जा. त्याचं कारण असं आहे की मी सुधारणा करून आणखी नव्याने तुमच्यापर्यंत अभ्यास पोहोचवत जाईन, जेणेकरून एखादा अभ्यास जो की तुम्हाला त्याच्यात यश मिळवायचा आहे अशा भागाचा अभ्यास जर दोघांनी मिळून जर केला तर त्यामध्ये कमी श्रमामध्ये तुम्हाला भरपूर सारा मटेरियल उपलब्ध होईल आणि तुम्हाला तो यश मिळवण्यासाठीचा मार्ग जो आहे तो कमी वेळेमध्ये आणि भरपूर ज्ञानाने, ज्ञानाच्या साठ्याने तुम्हाला तो मिळवता येईल, तुमच्या यशापर्यंत पोहोचता येईल.
तर आज आपण इथेच थांबणार आहोत. परत पुढील एक नवीन टॉपिक घेऊन येईल मी. इथे मी थांबतोय. धन्यवाद. Good bye.